रिप्लेक्टर न लावता ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांवर इस्लामपूर पोलिसांची कारवाई. सध्या ऊस गळीत हंगाम सुरू झाला असून रिप्लेक्टर न लावता ऊस वाहतूक करणारे ऊस ट्रॉली, बैलगाडी या वाहनांना पाठीमागे धडकून गंभीर अपघात घडत आहेत. काही लोक जखमी होत आहेत. तसेच अपघातामध्ये मृत्यूचे प्रमाण जास्त आहे. अशा गंभीर अपघाताला आळा बसवण्याकरता व त्याच्यावर उपाययोजना करता पोलीस अधीक्षक संदीप घुगे, श्रीमती रितू खोकर अपर पोलीस अधीक्षक, मंगेश चव्हाण उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीत ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांवर रिफ्लेक्टर लावण्याकरता पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांनी सर्व वाहनधारकांना सुरुवातीस ऊसाच्या ट्रॉलीच्या, अंगदच्या तसेच बैलगाडीच्या पाठीमागे कापडी रिफ्लेक्टर लावण्याबाबत रोडवर उभा राहून तसेच राजारामबापू सहकारी साखर कारखाना, कृष्णा सहकारी साखर कारखाना येथे स्वतः जाऊन प्रबोधन केले व वाहन चालक यांना अपघाताचे परिणाम समजावून सांगितले. त्यानंतर पोलीस ठाणे हद्दीत विशेष मोहीम राबवून ऊस वाहतूक करणारे वाहन चालक यांनी रिफ्लेक्टर न लावता ऊस वाहतूक केलेल्या वाहन चालक यांच्यावर कारवाईचा बडगा उगारून आतापर्यंत 119 वाहन चालकांवर कारवाई करून 1,35,000 रुपये दंडात्मक कारवाई केली आहे. सर्व ऊस वाहतूक करणारे वाहन चालक यांनी ऊस भरून जात असताना ऊसाच्या पाठीमागील ट्रॉलीस अथवा अंगद किंवा बैलगाडीस कागदी रिफ्लेक्टर लावावे, अन्यथा दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असे आवाहन पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांनी केले आहे. सदर कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक संजय हारुगडे, पोलीस उपनिरीक्षक सागर गायकवाड, पोलीस अंमलदार अरुण पाटील, अमर जंगम, जालिंदर माने, इम्रान रोडे, अभिजित पाटील यांनी सहभाग घेतलेला आहे. दरम्यान रिफ्लेक्टर न लावता ऊस वाहतूक करणारे ऊस ट्रॉली, बैलगाडी या वाहनांना पाठीमागे धडकून गंभीर अपघात घडत असल्यामुळे पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांनी 2016मध्ये तत्कालीन कुरुळ पोलीस ठाणे प्रभारी असताना कापडी रिफ्लेक्टरची संकल्पना त्यांच्याकडून अंमलात आणून देशात पहिल्यांदा कापडी रिफ्लेक्टर त्यांनी स्वतः तयार करून रोडवर दिवसरात्र उभा राहून कापडी रिफ्लेक्टर ऊसाच्या वाहनांवर लावले आहेत. त्याचा परिणाम म्हणजे अनेक जीव वाचले गेले आहेत.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.